श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंताची अलौकिक रासलीला पूर्ण झाली. रासलीला पूर्ण झाल्यानंतर एकदा देवयात्रायाम गोपाला जात कौतुकाः. एकदा गोपाल शिवरात्रीच्या उत्सवाच्या वेळी यात्रा पाहण्यासाठी कुतूहलाने बैलगाड्यात बसून अंबिका वनामध्ये गेले. तत्र स्नात्वा सरस्वत्याम देवं पशुपतिं विभुं. तिथे सर्वांनी सरस्वती नदीमध्ये स्नान केलं आणि भगवान शंकराचं, भगवती अंबिकेचं भक्तिभावाने पूजन साहित्य घेतलं. तिथे त्यांनी आदरपूर्वक गाई, वस्त्र, मध आणि मधुर अन्न भगवान शंकर आपल्याला प्रसन्न व्हावेत म्हणून ब्राह्मणांना अर्पण केलं. गावो हिरण्यं वासांसि मधु मध्वन्नमादृतः ब्राह्मणेभ्यो ददुः सर्वे देवो नः प्रियतामिति. नंद, सुनंद आदी गोपांनी त्या दिवशी शिवरात्रीचा उपवास केला होता, म्हणून फक्त पाणी पिऊन ते रात्रीच्या वेळी सरस्वती नदीच्या काठावर झोपले. त्या वनामध्ये एक अत्यंत भयानक असा अतिशय भुकेलेला अजगर दैवयोगाने तिथे आला आणि झोपी गेलेल्या नंदांना गिळू लागला. अजगराने गिळायला लागताच नंदबाबा ओरडायला लागले, बाळा कृष्णा कृष्णा धाव, पहा पुत्रा, हा अजगर मला गिळून टाकू लागलाय, मला तुझाच आधार आहे, मला या संकटातून वाचव. बाबांचं ओरडणं ऐकून गोप एकदम उठून उभे राहिले आणि अजगराच्या तोंडात त्यांना पाहून घाबरले.
त्याच वेळेला पेटलेल्या कोलितांनी ते त्या अजगराला मारायला लागले. अहो, त्या कोलितांनी भाजून सुद्धा अजगराने त्यांना सोडलं नाही. इतक्यात भक्तवत्सल भगवान गोपाल कृष्णांची स्वारी तिथे आली आणि त्यांनी आपल्या चरणाने अजगराला स्पर्श केला. भगवंताचा पवित्र चरणाचा स्पर्श झाला, अजगराचं सर्व पाप नष्ट झालं आणि त्याच क्षणी अजगराचं शरीर सोडून त्याने विद्याधरांनी पूजावे असे सुंदर रूप धारण केले. त्या दैदिप्यमान पुरुषाने सोन्याचे हार घातलेले होते. राजा, भगवंतांना प्रणाम करून तो जेव्हा हात जोडून त्यांच्यासमोर उभा राहिला तेव्हा त्यांनी विचारलं, तू कोण आहेस? अतिशय सौंदर्याने झळकणारा तू दिसणारा अद्भुत कोण पुरुष आहेस? ही किळसवाणी अजगर योनी तुला कशामुळे प्राप्त झाली? इच्छेविरुद्धच तुला या योनीत यावं लागलं असेल. तू कोण होतास हे सांग. राजा, भगवंतांनी असं जेव्हा विचारलं त्यावेळेला तो अजगर म्हणायला लागला, अहं विद्याधरः कश्चित सुदर्शन इति श्रुतः श्रिया स्वरूप संपत्त्या विमानेनाचरन् दिशः. भगवान, मी पूर्वी सुदर्शन नावाचा एक विद्याधर होतो. मी अत्यंत सुंदर तर होतोच, शिवाय माझ्याजवळ संपत्तीही पुष्कळ होती. त्यामुळे मी विमानात बसून दिशा दिशांना फिरू लागलो. एक दिवस मी अंगिरा गोत्राच्या कुरूप ऋषींना पाहिलं. मला माझ्या सौंदर्याचा गर्व असल्याने मी त्यांना हसलो. माझ्या या कुचेष्टेमुळे रागवून त्यांनी मला अजगर योनीत जाण्याचा शाप दिला. हे माझ्या पापाचं फळ आहे. देवा, माझ्यावर कृपा करण्यासाठीच त्या कृपाळू ऋषींनी मला शाप दिला होता. कारण तत्वाहं भवभीतानां प्रपन्नानां भयापहं आपृच्छे शापनिर्मुक्त पादस्पर्शादमीवहन. त्या शापामुळेच आज मला चराचराचे गुरु असलेल्या आपण स्वतः आपल्या चरणाने मला स्पर्श केला, त्यामुळे माझं सर्व पाप नाहीसं झालं. सर्व पापांचा नाश करणारे प्रभो, जे लोक जन्म मृत्युरूप संसाराला भिवून आपल्या चरणांना शरण येतात, प्रपन्नोस्मी महायोगिन महापुरुष सत्पते अनुजानीहि मां देव सर्वलोकेश्वरेश्वर. सर्व पापांचा नाश करणारे आपण हे प्रभो, जे लोक जन्म मृत्युरूप संसाराला भिवून आपल्या चरणांना शरण जातात त्यांना आपण सर्व भयांपासून मुक्त करता. आपण आपल्या श्री चरण स्पर्शाने ज्या सगळेजण मुक्त करतात त्या चरणांचा मला स्पर्श झाला आणि मी सुद्धा शापातून मुक्त झालो. आता आपल्या लोकी जाण्यासाठी मी आपला निरोप घेतो.
हे भक्तवत्सल महायोगेश्वरम परम पुरुषोत्तमा, मी आपल्याला शरण आलोय. इंद्रादी समस्त लोकेश्वरांच्या परमेश्वरा, स्वयंप्रकाशा, मला अनुमती द्या. हे अच्युता, आपल्या केवळ दर्शनानेच मी ब्राह्मणांच्या शापातून तात्काळ मुक्त झालो. जो मनुष्य आपल्या नामांचा उच्चार करतो तो स्वतःला आणि सर्व श्रोत्यांना सुद्धा ताबडतोब पवित्र करतो. बघा मंडळी, भगवंताचं नाम आपण उच्चार केला तर आपला तर उद्धार आहेच, पण ज्याच्या कानावरती भगवंताचं नाम पडेल त्याचाही उद्धार होतो. हे आज नाही, बघा कलियुगाच्या सुरुवातीला श्रीमद भागवत ग्रंथकार आपल्याला सांगतायत. स्वतः तो अजगर भगवंताला सांगतोय, तो विद्याधर किमपुरुष भगवंताला सांगतोय की आपलं नाम जो उच्चार करतो तोही मुक्त आणि जो श्रवण करतो तोही मुक्त. मग आपण आपल्या श्रीचरणांचा साक्षात स्पर्श झालेल्या माझ्याबद्दल आता काय सांगावं? सुदर्शनाने भगवान गोपाल कृष्णांना प्रदक्षिणा घालून नमस्कार केला. राजा, नंतर त्यांची आज्ञा घेऊन तो स्वर्गात गेला आणि नंदांनाही या संकटातून सोडवलं. राजन, व्रजवासियांनी जेव्हा भगवान गोपाल कृष्णांचा हा अद्भुत प्रभाव पाहिला तेव्हा ते विस्मयचकित झाले. त्या क्षेत्रातील धार्मिक विधी पूर्ण करून अतिशय आदरपूर्वक भगवान गोपाल कृष्णांच्या या लीलेविषयीच ते बोलत पुन्हा व्रजामध्ये परत आले. राजा, एक दिवस अलौकिक कर्म करणारे भगवान गोपाल कृष्ण आणि बलराम रात्रीच्या वेळी गोपींसह वनामध्ये विहार करत होते. निर्मळ वस्त्र परिधान करून गळ्यांमध्ये फुलांचे हार घातलेले, शरीराला सुगंधी चंदन लावलेले, सुंदर अलंकार धारण केलेले असे जे रामकृष्ण त्यांच्या गुणांचे गोपी प्रेमाने आणि आनंदाने गोड स्वरात गायन करीत होते, तिन्ही सांजा झाल्या. आकाशात चंद्र तारे उगवू लागले. मोगऱ्याच्या सुगंधाने धुंद होऊन भुंगे इकडे तिकडे फिरू लागले आणि कमलपुष्पांचा सुगंध घेऊन वारा वाहू लागला. त्यावेळेला त्या सर्वांचा आनंद लुटत भगवान गोपालकृष्णांची स्वारी, बलरामदादांची स्वारी त्या सुंदर अशा उपवनातून फिरत होती. जगातील सर्व प्राण्यांच्या मनाला आणि कानांना जो भरभरून आनंद देत होता, अशा प्रकारे स्वरांचा चढ उतारांसह अतिशय सुंदर रागामध्ये भगवान गोपाल कृष्ण गात चालले होते. त्यांचे हे गायन ऐकून गोपी बेभान झाल्या. राजा, त्यांना आपल्या शरीराची सुद्धा शुद्ध राहिली नाही आणि त्यावरून निसटणारी वस्त्र आणि वेण्यातून गळणारी फुलं याचं सुद्धा भान त्यांना राहिलं नाही. हे दोघं भाऊ ज्या वेळेला अशा प्रकारे स्वैरपणे विहार करीत चालले होते आणि धुंद होऊन गात होते, त्याच वेळेला त्या ठिकाणी शंखचूड नावाचा एक यक्ष आला. तो कुबेराचा सेवक होता.
परीक्षिता, दोन्ही भावांच्या देखत निसंकोचपणे त्या गोपींना घेऊन तो उत्तरेकडे निघून गेला. ज्यांचे स्वामी भगवान गोपाल कृष्ण आहेत, त्या गोपी त्यावेळेला मोठमोठ्याने आरडायला लागल्या. क्रोशंतम कृष्ण रामेती विलोक्य स्वपरिग्रहम. एखाद्या चोरानी गायीला पळवावं त्याप्रमाणे यक्ष आपल्या प्रिय गोपींना घेऊन चालला आहे आणि गोपी आवाज देत आहेत, हे राम, हे कृष्ण. त्यांचा आवाज ऐकून भगवान गोपाल कृष्ण त्यांच्या मागे धावले. भगवान बघतायत, भिवू नका, थांबा, मी आलो. हातामध्ये सागवानाची झाडं घेऊन अतिशय वेगाने एका क्षणात भगवंताची स्वारी त्या नीच यक्षाजवळ जाऊन पोहोचली. काळ आणि मृत्यू यांच्या समान असणारे हे दोघे आल्याचे पाहताच घाबरलेला तो मूर्ख गोपींना तिथे सोडून प्राण वाचवण्यासाठी आता पळू लागला. तेव्हा गोपींचे रक्षण करण्यासाठी बलराम तिथेच थांबले, पण भगवान गोपाल कृष्ण मात्र जिथे तो जात होता तिथे भगवान चालले, त्याचा पाठलाग करू लागले. त्याच्या मस्तकावरील चूडामणी त्यांना काढून घ्यायचा होता. जवळ जाताच भगवंतांनी त्यांना पकडलं आणि त्या दुष्टाच्या मस्तकावर जोराने एक ठोसा लगावून चूडामणीसह त्याचं मस्तक धडापासून वेगळं केलं. अशा प्रकारे शंखचूडं निहत्यैवं मणिमादाय भासरम. राजा, अशा प्रकारे भगवान गोपाल कृष्णांनी शंखचूडाला मारून तो चमकदार मणी घेऊन परत आले आणि तो सर्व गोपींच्या देखतच मोठ्या प्रेमाने त्यांनी बलराम दादांना दिला. शुकाचार्य म्हणतात, राजा, गोप कृष्णे वनम याते तमनुद्रुतचेतसः. भगवान गोपाल कृष्णांची स्वारी जेव्हा वनामध्ये जात होती तेव्हा गोपींचे चित्तसुद्धा त्यांच्याबरोबर जात होते. श्रीकृष्णांच्या लीलांचे गायन करीत त्या आपले दिवसभराचे कष्ट घालवीत होत्या. भगवंतावरती अतिशय नितांत प्रेम करणारे हे सगळे गोप गोपी भगवंतावरती अतिशय निस्वार्थ प्रेम, राजा निस्वार्थ. त्यावेळेला या गोपी आपापसात म्हणायच्या, सख्यांनो, अगं श्रीकृष्ण जेव्हा आपला डावा गाल डाव्या हाताच्या बाजूकडे वळवून भुवया नाचवीत बासरी तोंडाला लावून आपली सुकुमार बोटं त्यांच्या छिद्रांवर फिरवून मधुर तान छेडतो, तेव्हा आकाशात पतींसह विमानात बसून आलेल्या सिद्धपत्न्या ती तान ऐकून प्रथम आश्चर्यचकित होतात. नंतर त्यांचे चित्त कामबाणांनी विद्ध होते. त्यामुळे लज्जित झालेल्या त्या पाहता पाहता बेभान होतात, इतक्या की त्यांना वस्त्राचीही शुद्ध राहत नाही. अशा श्रीकृष्णांचा विरह आम्ही कसा बरं सहन करावा?
अगं सख्यांनो, हे आश्चर्य तर ऐका की हे नंदनंदन जेव्हा दुःखितांनाही आनंद देणारा वेणू वाजवू लागतात तेव्हा त्यांचं हास्य हाच त्यांच्या छातीवर रुळणारा हार बनतो आणि चंचल लक्ष्मी तिथे स्तब्ध होऊन राहती. त्या वेणूनादाने चित्त आकर्षित झालेले व्रजातील बैल, गाई आणि हरिण यांचे कळप मुग्ध होऊन जातात. दातांनी चावत आलेला गवताचा घास त्यांच्या तोंडातच राहतो. दोन्ही कान टवकारून ते असेच उभे राहतात की जणू काही ते झोपी तर गेले आहेत किंवा भिंतीवर काढलेली ती चित्र तरी पाहतायत. अशा प्रकारे भगवंत आणि भगवंताची स्तुती त्या एकमेकांमध्ये करायच्या. राजा त्या यशोदा मातेला म्हणायच्या, हे यशोदा माते, तुझा पुत्र गोपाळांबरोबर खेळ खेळण्यात निपुण आहे. त्याबरोबरच अनेक प्रकारची बासरी वाजवणं ते स्वतःच शिकलेत. जेव्हा तोंडल्यासारख्या लाल ओठांवर बासरी ठेवून ते अनेक रागरागिणी वाजवू लागतात त्यावेळेला ते ऐकून ब्रह्मदेव, शंकर, इंद्रादी सर्वज्ञ असणारे मोठमोठे देवसुद्धा त्या रागरागिणी ओळखू शकत नाही. ते इतके मोहित होऊन जातात की त्यांचं चित्त वेणूनादात तल्लीन होऊन जातं, मस्तक नम्र होतं आणि ते आपली शुद्ध हरवून बसतात. ज्यांच्या तळव्यांवर ध्वज, व्रज, कमळ, अंकुश आदी वैशिष्ट्यपूर्ण सुंदर चिन्ह आहेत, अशा आपल्या चरणकमलांनी ते गायीच्या खुरांनी खोदल्या गेलेल्या व्रजभूमीचे दुःख नाहीसे करतात. तसंच गजराजाप्रमाणे चालत जेव्हा ते बासरी वाजवतात तेव्हा त्यांचा तो बासरीचा आवाज, ते मोहक चालणं आणि त्यांचं ते विलासपूर्ण पाहणं आपल्या हृदयात प्रेमभाव वाढवतं. आम्ही त्यावेळेला इतक्या मोहित होऊन जातो की झाडांसारखी आमची स्थिती होती. त्यावेळेला आम्हाला केसांची किंवा वस्त्रांची शुद्धही राहत नाही. राजा, अशा प्रकारे गोपी आपापसात चर्चा करायच्या, आपापसात भगवंताबद्दल एकमेकींना गुणगान वर्णन करून सांगायच्या. त्या म्हणायच्या, सखे ते पहा, त्यांचे सुंदर डोळे काहीसे इकडे तिकडे पाहत आहेत, गळ्यात वनमाला डोलत आहेत, सोन्याच्या कुंडलांच्या कांतीने त्यांचे कोमल गाल शोभिवंत दिसत आहेत. त्यामुळेच पिकलेल्या बोरांप्रमाणे मुखकमल पिवळसर दिसत आहे. आपल्या बांधवांना, इष्टमित्रांना मान देणारे भगवान गोपाल कृष्ण आपल्या गजराजासारख्या डौलदार चालीने या संध्याकाळच्या वेळी व्रजात असलेल्या गायींचा आणि आमचा दिवसभरातील असह्य विरहताप नाहीसा करण्यासाठी दिवसाची उष्णता दूर करणाऱ्या चंद्राप्रमाणे जवळ येऊ लागलेत. राजा, कृष्णमय झालेल्या भाग्यवान गोपी जेव्हा श्रीकृष्ण दिवसा वनात जात तेव्हा त्या त्यांचे चिंतन करीत, त्यांचे लीलांचे गायन करीत आपला वेळ घालवायच्या आणि रममाण व्हायच्या.
राजा, याला गोपिका युगल गीत असं म्हणतात. हे वर्णन गोपिका युगल गीताने प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे राजाला दिव्य ज्ञान सांगणाऱ्या शुकाचार्यांनी आणखीन भगवंताच्या कोणकोणत्या लीला वर्णन केल्या उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.